नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालच्या जबरदस्त पावसानंतर आज सकाळची सुरुवात ही अशी थंडगार झालेली आहे. थोडंसं ऊन आलेलं आहे, थोडंसं उन्हाचा थोडासा कवडसा, बाकी अजूनही वातावरण ढगाळच आहे. पावसामुळे छान सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे. कोणी बाहेर दिसत नाही कारण एवढी थंडी आहे की सगळे आराम करतात. डबा खायला सुरुवात केलेली आहे मी. ॲक्च्युली थोडं लेट शूट करायला घेतलं आहे कारण चपाती ऑलरेडी खाऊन झालेली आहे. पण आज मेघनाने ही जी भाजी केलेली आहे, माय गुडनेस, खतरनाक. सुगरण मेघना, सुगरण बायको <laughs> असं झालेलं आहे. आणि मी दाखवतो खाऊन कशी वाटते ती. खतरनाक झाले, अमेझिंग झालेली आहे, सॉलिड. आणि मला खूप भूक लागलेली आहे आणि मी आता खाऊन बघतो.
नमस्कार. आज आमच्या इकडे आलेले आहेत गार्नियरकडून फ्री हेअर कलर. तर किती लोकांनी गर्दी केली आहे आणि किती छान प्रतिसाद दिलाय ते पण बघून घ्या तुम्ही. मस्त दोघी बसलेले आहेत. <laughs> आता व्लॉग मध्ये बघा, असंच टाकणार आहे तुम्हाला दोघींना. हाय करा. हाय विनीता, मस्त भेटलं. तर मग असेच छोटे छोटे कार्यक्रम आमच्या कॉम्प्लेक्समध्ये होतच असतात आणि खूप आमच्या कॉम्प्लेक्समधली लोकं सगळी उत्साही आहेत म्हणून छान प्रतिसादसुद्धा देतात. सर, अजून काही असं कार्यक्रम राबवायचा असेल आमच्या कॉम्प्लेक्समध्ये तर हा ब्लॉग बघून नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुमचा कार्यक्रम राबवण्यासाठी पण नक्कीच पुढाकार घेऊ. चला, मी वॉक करत आहे आज. बघा, मी म्हटलं होतं ना संकट येतं म्हणून, आणि म्हणूनच मी थांबून जाते वॉक करण्याची. बघितलं दोन दिवस पाऊस कसा पडला, कसं वॉक करणार पावसामध्ये. हं? आज नाही आहे पाऊस, मस्त असं मोकळं आकाश आहे आणि कृष्णा पण आहे माझ्याबरोबर. तो सायकलिंग करतोय, मी वॉक करते.
कृष्णा मस्त चालतोय बघा. आणि आमचं ग्रीन कॉम्प्लेक्स, रिव्हरवूड कॉम्प्लेक्स म्हणण्यापेक्षा ग्रीन कॉम्प्लेक्स म्हणायला पाहिजे. मस्त झाडं आहेत, खूप छान मेंटेन केलेलं आहे. आज मुलं पण बाहेर निघालेली आहेत सगळी सायकलिंगसाठी. हे बघा किती छान वाटतंय ना एवढी ग्रीनरी. आणि अगदी अख्खं पूर्ण कॉम्प्लेक्स असं आमचं ग्रीन ग्रीन आहे हा.